नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Durva Educationच्या माध्यमातून आपण सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य आपण हाती घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक हे घडत आहेत. आपल्या या यशोगाथा सत्रामध्ये अशाच आपण सक्षम समुपदेशकांशी संवाद साधत असतो आणि असाच संवाद आज आपण एका सक्षम समुपदेशकांशी साधणार आहोत. माझ्याबरोबर इथे कल्याणवरून एक सर आहेत, त्यांचं मी आपल्या ह्या यशोगाथामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. अ, सर, स्वागत तुमचं आमच्या यशोगाथा सत्रामध्ये.
धन्यवाद सर. आपलं सुद्धा
अ, सर, हां बोला बोला सर.
आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद सर, कारण तुम्ही मला यशोगाथामध्ये बोलवलं आहात, त्याबद्दल मनस्वी आभार.
धन्यवाद सर. सर, आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. सो तुमचं नाव आणि तुमचं प्रोफेशन आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अ, माझं नाव सुदर्शन प्रकाश किन्नोळकर.
ओके.
मी कल्याणमध्ये राहतो आणि आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, हायकोर्टला मी आज कार्यरत आहे सर.
ओके, ठीक आहे. तुम्ही हायकोर्टला आहात, आरोग्य विभागामध्ये काम करत आहात, बरोबर आहे?
एज्युकेशन माझं हो सर, हो सर.
ओके ओके, छान छान, ग्रेट. मग सर, माझा एक तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्ही तिथे काम करत असताना तुम्हाला counselingचा कोर्स करावा किंवा काउन्सिलर बनावं असं का वाटलं, काय सांगाल?
सर, सर्वप्रथम तर तुमची जाहिरात माझ्या नजरेस पडली आणि या गोष्टीचा मी सुद्धा अनेक वेळा अनुभव घेतलेला आहे, कारण माझ्यावर सुद्धा अशी परिस्थिती बऱ्याच वेळा आलेली आहे.
ओके. ओके. बरोबर आहे.
आणि समाजामध्ये अनेक अ, प्रश्न आहेत ज्यामुळे संयम आता संपला असल्या कारणाने लोकांना संयम ठेवत नाहीत आणि त्याची जाणीव नसल्या कारणाने छोट्या छोट्या गोष्टीवरून मोठमोठाले प्रॉब्लेम होत आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
तर अ, आपलं पण कुठेतरी या गोष्टीमध्ये एक सामाजिक जाणीवेच्या हेतून आपण हे काम केलं पाहिजे आणि आपली संस्था खूप चांगलं काम करते सर.
हम्म. बरोबर आहे.
तर अ, मला ते जाहिराती पाहून असं वाटलं की आपण सरांशी संपर्क करून हे कार्य हाती घेतलं पाहिजे.
बरोबर. ओके, ठीक आहे.
त्या दृष्टीने मी
म्हणजे खूप छान उद्देश तुमचा होता की तुम्ही आरोग्य सेवेमध्ये काम करत आहात, हायकोर्टामध्ये काम करत आहात आणि हे करत असताना तुम्हाला कुठेतरी एक असं वाटलं की आज समाजामध्ये लोकांचं जे पेशन्स आहे, ओके, ते संपत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांच्या आयुष्यामध्ये येतात, खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. सो आपण असं काहीतरी करू शकतो की यांना कुठेतरी आपण एक काउन्सिल मदत करू शकतो. ओके, आणि तो निर्णय तुम्ही घेतलात आणि मग त्या दरम्यान तुम्हाला आपली जाहिरात दिसली आणि तुम्ही माझ्याशी संपर्क केलात आणि आपला हा कोर्स केलात सर, बरोबर की नाही? सो एक चांगलं उद्दिष्ट घेऊन तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये काम सुरू केलं आहात सर, बरोबर की नाही?
बरोबर.
सो माझा एक प्रश्न आहे तुम्हाला सर की आतापर्यंत किती counseling तुम्ही केले आहात?
सर, मी बऱ्याच counseling केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या केलेल्या आहेत, कारण मी एज्युकेशन माझं स्वतःच अजूनही चालूच आहे.
ओके.
मी स्पर्धा परीक्षा देतो, विविध प्रकारची पुस्तकं वाचतो आणि आपल्या कोर्समध्ये सांगितल्याप्रमाणे सर आपण काय विद्यार्थी असलं पाहिजे, तशा प्रकारचं मी अजूनही वाचन चालतंय आणि विविध प्रकारच्या ह्या counseling माझ्याकडून झालेल्या आहेत.
बरोबर आहे. ओके. बरोबर. बरोबर आहे, बरोबर. ओके. ओके, ओके, छान छान.
ते डिप्रेशन ते स्टेज डिप्रेशन असेल, अ, आणखी काय काय गोष्टी आहेत की छोट्या छोट्या गोष्टीमुळे माणूस किती स्ट्रेस घेतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
वेळेचं नियोजन, विद्यार्थी समुपदेशन, म्हणजे विद्यार्थ्यांना पण आपण आपल्या पालकांचा काय दृष्टिकोन असतो, विद्यार्थ्याचा काय दृष्टिकोन असतो, त्या संदर्भात विद्यार्थी दहावी बारावीचे जे परीक्षा आल्यानंतर कसे गोंधळून जातात, त्या संदर्भात सुद्धा मी हा त्या संदर्भात सुद्धा केसेस हँडल केलेले आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर. ओके.
काही लोक काही लोक अशी होती सर की जे सहा सहा महिन्यापासून जॉबला गेली नव्हती, फक्त एकलकोंडेपणा त्यांच्या अंगी आल्यामुळे ते घरात होती, घराच्या बाहेर सुद्धा पडली नव्हती.
ओके.
तर ज्या टायमाला मी ते counseling केले त्यांच्या घरी जाऊन सर, तर म्हणजे शनिवार शनिवारी आम्ही counseling केलेले आहे आणि सोमवारच्या दिवशी त्या व्यक्ती जॉईन झालेल्या आहेत सर ऑफिसमध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
सहा महिने एक दिवसही.
क्या बात आहे.
हो सर. तर तो एक अनुभव आहे.
छान छान.
दुसरं असं की त्यांना असं वाटत होतं की मला कॅन्सर झालेला आहे.
अरे बापरे.
हो. आणि ते ऑफिसमध्ये त्या दिवशी बसलेले होते. मी ऑफिसमधनं घरी पोहोचलो होतो सर. माझ्या चुलत भावाने त्यांना माझा नंबर दिला होता.
ओके.
तर त्यांनी मला फोन केला. मी म्हटलं एक पाच मिनिटात तुम्हाला फोन करतो.
हम्म.
आणि सर ते ऑफिसमध्ये बसले असताना मला म्हणतात, सर माझ्याशी ना तात्काळ बोला, कारण मला आत्ता या स्टेजला आत्महत्येचा विचार माझ्या मनात आहे. सर मी हात हो मी हातपाय धुणं सोडून दिलं.
अरे बापरे.
मी पहिले त्यांचा फोन घेतला, दीड पावणे दोन तास त्यांच्याशी संवाद साधला सर. त्यांना बरं वाटलं. ऍक्च्युली त्यांचे रिपोर्ट त्या दिवशी येणार होते, ते रात्री येणार होते, परंतु रिपोर्ट येण्याच्या आधी त्यांना अशी भीती वाटली की मी या आजाराचा शिकार झालेला आहे.
हम्म. हो हो हो.
ते अक्षरशः ऑफिसमधनं घरी जात जायलाच तयार होते. साडेसातच्या जवळपास त्यांनी मला फोन केला होता. सर नऊ वाजेपर्यंत जवळपास मी त्यांच्याशी बोललो.
हम्म हम्म.
त्यांना सांगितलं तुम्ही घरी जा, बिनधास्त राहा. दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आल्यानंतर सर त्यांनी रिपोर्ट पण मला सेंड केले. मी माझ्या ओळखीतल्या डॉक्टरांना ते सेंड केले.
ओके.
त्याच्यावर विचार विनिमय केला आणि त्यांना पहिले फोन केला की तुम्हाला असा कुठलाही आजार नाही.
अच्छा.
म्हणजे छोट्याशा गोष्टीसाठी आपण किती भीती बाळगतो. आणि जर त्यांनी त्या दिवशी कदाचित माझ्याशी संपर्क साधला नसता तर आत्महत्या कदाचित केली असती.
हम्म हम्म
म्हणजे मानसिक समुपदेशक ह्या अशा गो- गोष्टी आपल्या खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, चांगल्या प्रकारे आपल्याला काउन्सिल करतात.
हम्म हम्म. बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये एक असा विचार झाला होता की मला असा असा रोग झालेला आणि त्या विचारामध्ये ती व्यक्ती होती आणि लिटरली ती स्वतःला संपवण्याच्या प्रयत्नात होती किंवा आपण असं म्हणू की शेवटच्या स्टेपला होती ती की मी आता स्वतःला संपवणार आणि तेवढ्यात तुमची भेट झाली आणि तुमच्या समुपदेशनामुळे त्यांचा जीव वाचला. म्हणजे मी असं म्हणेन की खरंच खूप ग्रेट, कारण खूप चांगलं काम तुम्ही केलं ते. एखाद्याचं आयुष्य वाचवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे हो सर, लक्षात घ्या. ओके. आणि याच्यातून एक गोष्ट अशी पण आहे शिकण्यासारखी की बघा, ज्या गोष्टी अस्तित्वातच नाहीयेत त्या गोष्टींचा आपण अतिविचार केल्यामुळे पण आपल्याला अशा गोष्टी सामोरं जावं लागतं. म्हणजे आता ही गोष्ट अस्तित्वात होती का, त्यांच्या रिपोर्टमध्ये तसं काय होतं का, काहीच नाहीये, पण त्या गोष्टीचा अतिविचार केल्यामुळे त्या व्यक्तीला आज मृत्यूला सामोरं जावं लागलं असतं, लक्षात घ्या. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे आणि असं खरंच कार्य तुमच्याकडनं घडत राहावं असं मी तुम्हाला सांगेन. अजून काय सर अनुभव शेअर कराल तुम्ही? ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात एक काउन्सिलर म्हणून, ओके, एक counseling तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या केलेले आहात, ओके, सो अजून काय तुम्ही अनुभव शेअर करू शकता थोडक्यात?
सर, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अत्यंत गरजेच्या आहे आणि लोकांना एक भीती आहे मनामध्ये.
हम्म.
ती भीती अशा प्रकारची आहे की अ, मानसिक समुपदेशन असेल तर हे आपण कशाला घेतलं पाहिजे, ते वेड्या लोकांसाठी असतं.
हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे सर लोकांच्या मनामध्ये, जो आपण स्वतःहून तो दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
गैरसमज. बरोबर आहे.
आणि लोकांना आता जनजागृती होते की मानसिक समुपदेशन हे घेतल्याने काय फायदे होतात.
बरोबर. हम्म. एक्झॅक्ट. बरोबर आहे.
मी तर या स्टेजला जाऊन सांगतो लोकांना की जर तुमच्या मनामध्ये असा मी जे मागे होतं उदाहरण सांगितलं, अशी जर तुमच्या मनात विचार येत असतील तर त्याच्या आधी एक मिनिट थांबा.
हम्म.
तुमच्या जवळचा माझ्याशी संपर्क साधावा किंवा तुमच्याशी संपर्क साधावा असं नव्हे, कुठल्याही समुपदेशक असतील त्यांचा तुम्ही सल्ला घ्या आणि नंतर मग तुम्हाला जे काय वाटतंय त्या गोष्टी करू नका, परंतु एकदा सल्ला घ्या सरांचा, कोणीही असेल त्यांना भेटा, नक्कीच त्यांना मदत होईल सर.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. काय झालंय की सध्याचं जे आयुष्य आहे ते खूप फास्ट आहे आणि या फास्ट लाईफमध्ये आहे ना प्रत्येक जण भरकटला जातोय आणि त्याच्यामुळे काय होतंय इथे डिसिजन पण फास्ट घेतले जात आहेत. ओके. आणि त्याच्यामुळे ना कुठेतरी घात होण्याची शक्यता आहे.
हेच होतं.
सो तुम्ही जे म्हणता ते अगदी बरोबर आहे की संवाद साधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एका चांगल्या काउन्सिलरशी तुम्हाला भेट अ, करणं गरजेचं आहे आणि त्याशी मन मोकळं करणं गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अशा काही गोष्टी तुमच्याकडनं घडणार नाहीत की ज्याच्यामध्ये आपली जीवितहानी होईल. आणि खरंच आपलं जीव हे खूप महत्वाचं आहे, अमूल्य आहे आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या राज्यासाठी आणि ते प्रत्येकाने सांभाळणं खूप गरजेचं आहे. अ, सर, तुम्ही एक काउन्सिलर म्हणून समाजात काम करत आहात, ठीक आहे. तर मला तुम्हाला अजून एक प्रश्न करायचा आहे की आज आपला हा जो व्हिडिओ आहे यशोगाथाचा, तो अनेक लोक प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून बघत असतात, इंस्टाग्रामच्या माध्यमातून बघत असतात. तर तुम्ही एक काउन्सिलर म्हणून लोकांना काय संदेश द्याल?
अ, खास म्हणजे सर तुमच्या बाजूने मी हा संदेश पोहोचू इच्छितो, कारण आता हा जो अ, संदेश लोकांपर्यंत जाणार आहे हे सर्व श्रेय तुमचंच आहे. सर, लोकांनी ना मनामध्ये भीती बाळगू नये. जे काय आपल्या मनामध्ये आहे, लोकांना भीती ही असते आणखी दुसरी की मी माझी खाजगी गोष्ट का दुसऱ्यासोबत शेअर करू.
हं. हं. बरोबर आहे.
सर, म- मी ह्या गोष्टीचा थोडासा उल्लेख करतो की कुठलाही समुपदेशक असेल तर त्यांना हे प्रशिक्षण असतंच असतं आणि ती खाजगी गोष्ट जी असते, कारण आपल्या कोर्समध्ये ह्याबद्दल खूप विशिष्ट प्रकारे अशी समज देण्यात आलेली आहे आणि शिक्षण तसं झालेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
सर, कुठलाही समुपदेक समुपदेशक हा ह्या गोष्टी कधीही कोणाला सांगत नाही, कधीच नाही.
नाही.
म्हणजे एखादा व्यक्ती जर समुपदेशकाशी संपर्क साधून आपली कितीही खाजगी गोष्ट जरी त्यांनी उल्लेख केली त्या बोलत असताना, तरीही ती गोष्ट तिथेच त्या समुपदेशक कोणी असतील, मॅडम असतील, सर असतील, ते तिथेच विसरतात.
केली. हं.
कारण विश्वास, समुपदेशक होताना ही लोक पहिले विश्वास संपादन करतात लोकांचा, तेव्हा ह्या क्षेत्रामध्ये उतरतात.
हं.
आणि खास गोष्ट हीच आहे की लोकांनी आपल्या मनातील जे काय गोष्टी आहेत, कारण समुपदेशक हा जोपर्यंत समोरची व्यक्ती स्पष्ट बोलणार नाही, भीती कसली आहे तुम्हाला, तोपर्यंत त्यांना सहकार्य करू शकत नाहीत.
एक्झॅक्ट.
कारण सहकार्य हे या त्याच गोष्टीवर करता येते जे त्यांच्या मनात दडलेल्या भीत्या आहेत, त्या भीत्या दूर करण्याचं कामच हे समुपदेशक करत असतात.
बरोबर. करत असतो. बरोबर आहे. खूप छान तुम्ही सांगितलं की जोपर्यंत समोरची व्यक्ती मन मोकळेपणाने बोलत नाही, ओके, तोपर्यंत एक काउन्सिलर काहीच करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मन मोकळेपणाने बोलण्यासाठी तुमच्या मनातला संशय प्रथमतः काढणं खूप गरजेचं आहे की अरे माझी वैयक्तिक बाब मी समोरच्या व्यक्तीला कसं काय सांगू, ओके, ही जी काही भीती आहे किंवा हा जो संशय आहे तो प्रथमतः काढणं खूप गरजेचं आहे. कारण का एका काउन्सिलरला त्या गोष्टीची ट्रेनिंग दिलेली असते की बरं एखाद्या व्यक्तीचं जे काही गुपित असतं किंवा जे काही सिक्रेट असतं ते कृपया करून दुसऱ्या कोणालाही कळता कामा नाही, याचं ट्रेनिंग दिलं जातं. त्यामुळे निश्चिंत राहणं खूप गरजेचं आहे, विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे, मनातली ती शंका काढणं खूप गरजेचं आहे आणि एका विश्वासाने प्रामाणिकपणे आपल्या मनातली जी काही गोष्ट आहे ती शेअर करणं खूप गरजेचं आहे. कारण का ती जोपर्यंत शेअर होत नाही तोपर्यंत संशय काहीच करू शकत नाही. हे खूप महत्वाचं तुम्ही शेअर केलं, त्यामुळे हा संदेश खूप महत्वाचा प्रत्येक व्यक्तींना की मोकळे व्हा, कारण जोपर्यंत तुम्ही मोकळे होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हवी ती मदत करू शकत नाहीत काउन्सिलर, लक्षात घ्या. हा अतिशय मोलाचा संदेश आपल्याला सरांनी दिलेला आहे. आणि खरं आहे सर, ते आज काय झालंय की लोक आहे ना मोकळी होत नाहीत, म्हणजे लोक आहेत ना बरंच काय आहे मनामध्ये साचलेलं, पण ना बोलायला तयार नाहीत सर. ओके, आणि त्यांच्या मनात भीती काय आहे की ठीक आहे, यांना बोलल्यावरती हे पण जर का दुसऱ्या सांगितलं तर ठीक आहे, इतरांचं सोडून आपण निदान काउन्सिलरवरती तरी तुम्ही विश्वास ठेवा. बघा, तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टरकडे जर का तुम्ही खरं नाही बोला तर डॉक्टर व्यवस्थित ट्रीटमेंट नाही देऊ शकत, चुकीची ट्रीटमेंट देईल आणि चुकीचा इम्पॅक्ट पडेल. ओके, सो तुम्हाला जर काही योग्य इफेक्ट पाहिजे असेल तुम्हाला योग्य ते सांगणं गरजेचं आहे. सेम काउन्सिलरकडचं पण तसंच आहे की तुम्ही काउन्सिलरकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला योग्य ती माहिती त्याला देणं गरजेचं आहे, तरच योग्य तो उपाय किंवा पर्याय तुम्हाला काउन्सिलर देऊ शकतो. सो हे खूप महत्वाचं आहे. आणि काही नाही वेडेच counseling घेतात किंवा वेड्यांनाच काउन्सिलरकडे गेलं पाहिजे असं काहीच नाही. प्रत्येक माणसाला counseling ची गरज आहे असं मी प्रत्येकाला सांगत असतो. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, मिडल क्लास असो, नोकरदार असो, व्यावसायिक असो, विद्यार्थी असो, गृहिणी असो, कोणी असो, आज प्रत्येकाला counseling ची गरज आहे आणि हीच गरज पाहता आपले हे काउन्सिलर काम करत आहेत. सर, मी तुम्हाला एक विनंती करतो की आमच्या प्रेक्षकांना तुमचा संपर्क नंबर द्या. ओके, तुमचं नाव, तुमचा संपर्क नंबर आणि तुमचा पत्ता आमच्या प्रेक्षकांना सांगा की जेणेकरून आमचे प्रेक्षक तुम्हाला संपर्क करतील आणि त्यांना जर काही अडचण असेल तर नक्कीच तुमच्याशी शेअर करतील आणि तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल अशी मी आशा करतो सर.
अ, सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो, सुदर्शन प्रकाश किन्होळकर. अ, मी कल्याणमध्ये राहतो. नंबर आहे सर, मराठीत सांगतो, चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो तीन पंचवीस छप्पन्न बावीस.
हो
काही लोकांना मराठीत अडचण येते तर मी इंग्लिशमध्ये पण सांगतो संपर्क number nine four zero three two double five six double two.
Okay, ठीक आहे. सरांनी त्यांचा नंबर दिलेला आहे, ते कल्याणमध्ये असतात. सर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण मार्गदर्शन करतात, काहीच अडचण नाहीये. आणि शनिवार रविवार सरांना सुट्टी पण असते, त्याच्यामुळे तुम्हाला ते पूर्ण शनिवार रविवार तुम्हाला कधीही ते उपलब्ध होऊ शकतील. ओके, आणि ते होम व्हिजिट पण करतात सर, त्यामुळे तुम्ही एकदा संपर्क साधा. तुमच्या मनातली जी काही गोष्ट असेल जी तुम्हाला त्रास देते, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करते, ओके, तुमच्या आनंदामध्ये अडथळा निर्माण करते, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करते, तर एकदा सरांना संपर्क करा, नक्कीच सर तुम्हाला मार्गदर्शन करतील अशी मी आशा करतो. आणि सर, तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये तुम्ही सहभाग घेतलात, तुमचा अनुभव शेअर केलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो मी आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमच्याकडून असंच कार्य होत राहावं. कधीही कुठली मदत लागली, काही सहकार्य लागलं तर नक्कीच आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला नक्कीच सहकार्य करू. आणि मी माझ्या प्रेक्षकांना देखील धन्यवाद करतो की तुम्ही असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठली मार्केटिंग करत नाहीये, कुठली आम्ही काही स्कीम सांगितली नाहीये. तर आज आपण एक विडा हाती घेतलेला आहे की आपल्याला प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक शहरामध्ये सक्षम समुपदेशक घडवण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे की जेणेकरून लोकांच्या मानसिक स्वास्थ्यावरती काम करणं गरजेचं आहे. ओके, आणि तेच काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ शेअर केला तर ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे ना त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना मदत मिळेल. बघा, आज आपण आजूबाजूला बघतो की चांगली चांगली लोक ज्यांच्याकडे पैसा आहे, नाव आहे, श्रीमंती आहे, सगळं काय, पण सुसाईड करतायत. का करतायत? कारण का ते सगळं त्यांनी कमवलं पण त्यांनी मानसिक स्वास्थ्य कमवलेलं नाही आहे, लक्षात घ्या.
अनेक उदाहरणं देता येतील. आणि ते मानसिक स्वास्थ्य न कमवल्यामुळे, ते त्यांचं मानसिक स्वास्थ्य गमावल्यामुळे ती घटना घडलेली आहे. सो अशी घटना घडू नये एवढाच आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर, तुम्हाला काही बोलायचं असेल शेवटचं तुम्ही बोलू शकता एक मिनिट, आणि मग आपण थांबूया.
अ, सर मी फक्त एवढंच सांगेल की लोकांनी जास्तीत जास्त आपल्या मनातील भीती जी आहे ती काढण्यासाठी एकदा समुपदेशकांशी संपर्क केला पाहिजे. आणि फक्त समुपदेशक हेच काम करतात असं नव्हे, ते ते लोक याच अ, उत्पन्नावर नसतात, तर विविध क्षेत्रामध्ये आपले समुपदेशक कार्यरत आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तिकडचे सुद्धा त्यांचे अनुभव असतात आणि अत्यंत नम्रपणे आपले समुपदेशक सर्व ठिकाणी काम करत असतात. सर, मी अनेक ठिकाणी विद्यार्थी समुपदेशन सुद्धा केलेलं आहे आणि तिथे जाऊन म्हणजे दहावी बारावी पालक विद्यार्थी जे दहावी बारावीमध्ये असतात, अ, यावर्षी एक सेशन झालं होतं, खूप चांगल्या प्रकारे सेशन असे होत असतात.
हम्म.
तर त्या सेशनमध्ये एक जाणवलं सर की पालक हा सुद्धा जागरूकता जी असते, जी जागरूकता आहे ती पालकांच्या मनामध्ये अजूनपर्यंत पोहोचलेली नाहीये.
बरोबर आहे. बरोबर.
तर ती पोहोचवण्याचं काम सुद्धा समुपदेशक हे चांगल्या प्रकारे करतात, कारण त्यांना विद्यार्थ्यांकडे कसं लक्ष दिलं पाहिजे हे स्वतः मी शिकलो सर.
बरोबर आहे. करू
माझी मुलगी आज पाच वर्षाची आहे, मी तिच्यावर एवढ्या चांगल्या प्रकारे संस्कार करत आहे, कशामुळे? फक्त आणि फक्त आपल्या कोर्समुळे आणि आलेल्या इतर अनुभवांमुळे.
बरोबर.
त्याच्यामुळे मानसिक समुपदेशन हे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असते सर, तो क्षेत्र कुठलंही असो.
काम करतो. बरोबर. बरोबर बरोबर. तुम्ही सर व्याख्यान पण घेता ना आता?
एवढंच एवढंच.
कुठेतरी अलिबागला कुठेतरी मागे व्याख्यान झालं होतं तुमचं.
हो हो सर, अ, अलिबाग रायगडमध्ये होतं.
हो.
तर अ, खूप चांगला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या होत्या.
बरोबर. छान छान.
त्याच्यानंतर सर, हा काही शिक्षकांचं स्टेज डेअरिंग म्हणजे ते लोक खूप चांगल्या प्रकारे काम करत होते, परंतु काहीतरी कुठेतरी एक प्रॉब्लेम आला.
हम्म.
तर त्या कारणास्तव त्या सरांनी त्यांना स्टेजचा प्रॉब्लेम झाला होता किंवा भीती वाटत होती स्टेजवर जाण्यासाठी.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्या आधी ते स्टेजवर पोहोचलेले होते. म्हणजे अशा सुद्धा अडचणी आपल्याला येऊ शकतात. आपण कोणाचं नाव इथे उल्लेख करत नाही, त्याच्यामुळे काही गोष्टी सांगाव्या लागतात, कारण लोकांना छोट्या छोट्या गोष्टी असतात.
बरोबर.
आणि त्या सरांनी माझ्याकडनं एकदा समुपदेशन घेतलं, नंतर ते सर जे आधीपासून करत होते त्यासाठी ते मोकळे झाले आणि त्यांनी धन्यवाद सुद्धा मानले. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आता इथे सांगणं शक्य नाहीये.
गोष्टी आहेत. बरोबर.
आणि हे सर्व श्रेय सर मला तरी वाटतं की मी स्वतः न करता आपल्या कोर्समधून आणि आपलं अनमोल सहकार्य मला मिळाल्यामुळे मी ते करू शकलो. सर, आपले अगदी मनापासून माझ्या अंगावर काटा उभा राहतोय, कारण ही साधी गोष्ट नव्हती सर. फक्त केवळ आणि केवळ तुमच्यामुळे मी ह्या गोष्टी करू शकतो. विशेष म्हणजे सर, मी बऱ्याच ठिकाणी असं आहे की काही लोकांना पैशाच्या अडचणी असतात, मी त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की फक्त पैसा हाच महत्वाचा नाहीये, तर तुम्ही काही गोष्टी वेळेला पण महत्व द्या.
बरोबर.
या वेळेअभावी पण काही गोष्टी करता येत नाहीत, तर वेळ ही पुन्हा कधी विकत घेता येत नाही.
बरोबर.
एवढाच फक्त संदेश तुमच्या मा- माध्यमातून सर आपण सर्वांपर्यंत पोहोचूया. आणि खरं एकदा पुन्हा आपले मनस्वी आभार, कारण तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आणि एक समाजसेवा मला करण्याचं एक अ, जो संधी किंवा जे सुवर्ण संधी मला लाभली ती फक्त फक्त तुमच्याचमुळे सर.
धन्यवाद. धन-
आपले मनस्वी धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. अ, सरांनी खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे की वेळ ही कोणासाठी थांबत नाही आणि ती खूप महत्त्वाची आहे, प्रत्येक माणसाने जपणं गरजेचं आहे. Great sir. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मला इथे सांगायचं आहे की सर व्याख्यानं पण घेतात, मार्गदर्शन शिबिर पण घेतात. जर कोणाला काही जर का आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी कॉलेजमध्ये किंवा क्लासेसमध्ये वगैरे जर काही व्याख्यानं आयोजित करायची असतील तरी पण सरांना संपर्क करा. अ, नक्कीच सर तिथे येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. सर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण व्याख्यानं घेतात, सो तुम्ही त्यासाठी पण सरांना संपर्क करू शकता, काहीच हरकत नाही. कारण का हे वाढलं पाहिजे हाच आमचा फक्त प्रयत्न आहे. कारण का लाखो करोडो लोकसंख्या आहे, लाखो करोडो विद्यार्थी आहेत, आज प्रत्येकाला ह्या गोष्टीची गरज आहे आणि त्यासाठीच आपण सगळेजण एकत्र आलो आहोत. सो धन्यवाद सर, तुमचं कार्य असं सुरू राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो. तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या प्रेक्षकांना देखील धन्यवाद करतो आणि आपला आजचा यशोगाथाचा व्हिडिओ इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. धन्यवाद.